पलूस शहराचा पलूस शहराचा पाणी प्रश्न सोडवण्यासाठी आपले नेते माजी राज्यमंत्री आमदार बाळासाहेब कदम यांनी दोन हजार बावीस साली पलूसच्या स्वतंत्र नळ पाणी पुरवठा योजना जी सदतीस पॉईंट अठ्ठेचाळीस कोटीची आहे त्याला प्रशासकीय मान्यता मिळवून दिली आणि कार्यारंभ आदेश झाल्यानंतर मिरजेच्या इसवी जाधव कॉन्ट्रॅक्टर कंपनीनं कामकाज चालू केलं. आज अखेर जॅकवेलचं काम पूर्ण झालेलं आहे, अशुद्ध दाब नलिका पूर्ण झालेली आहे आणि जलशुद्धीकरण केंद्राचं सत्तर टक्के पूर्ण झा काम पूर्ण झाले असून स्थिरीकरण टाकी पूर्ण झालेली आहे. सध्या या योजनेतून येणारं पाणी स्थिरीकरण करून त्रुटीचा वापर करून आणि त्यानंतर ते पाणी जुन्या संपमध्ये घेऊन त्या ठिकाणी टीसेलद्वारे क्लोरिनेशन करून संपूर्ण गावाला देण्याचं नियोजन या ठिकाणी प्रशासनामार्फत करण्यात आलेलं आहे. आणि हे जे काय आलेलं पाणी आहे, या पाणीपूजनाचा कार्यक्रम मंगळवार दिनांक तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी होणार आहे. आपले नेते माननीय विश्वजित कदम यांच्या शुभ हस्ते, त्याच पद्धतीनं मोहनरावजी कदम दादा यांच्या अध्यक्षतेखाली माननीय महेंद्र आप्पा लाड यांच्या उपस्थितीत आणि पलूसमधील सर्व मान्यवर मंडळींच्या उपस्थित या ठिकाणी होणार आहे. सर्व नागरिकांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहण्याचं आहे. आणि आज या ठिकाणी नोंद घेतली पाहिजे की ज्या पद्धतीनं शेतीचा पाण्याचा प्रश्न माननीय स्वर्गीय पतंगरावजी कदम साहेब यांनी सोडवला, त्याच पद्धतीनं पलूसच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न माननीय बाळासाहेब कदम यांनी सोडवलेला आहे. अर्थात या योजनेला पाठपुरावा करण्यासाठी स्वर्गीय वसंतरावजी पोदाले दादा असोत, स्वर्गीय खाशाबांना दळवी, स्वर्गीय अमरभाऊ इनामदार आणि तत्कालीन सर्वच नगरसेवक, <clears throat> गावातील प्रमुख नेते मंडळी यांनी पाठपुरावा केल्यामुळे ही योजना आता पूर्णत्वास आलेली आहे. जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत पूर्ण गावाला शुद्ध, स्वच्छ आणि मुबलक पाणी पुरवठा करण्यात येणार आहे. आणि त्याच पद्धतीनं सध्या नियोजन करून या कंपनीमार्फत सप्टेंबर दोन हजार सव्वीस अखेर ही जी काय पूर्ण पाणी पुरवठा योजना ही शंभर टक्के कार्यान्वित होऊन संपूर्ण गावाला योग्य पद्धतीनं पाणी पुरवठा होणार आहे. तरी सर्व नागरिकांनी येणाऱ्या आपल्या तेवीस सप्टेंबर रोजी जो पाणीपूजनाचा कार्यक्रम आहे त्यानिमित्त सभा जी आयोजित केलेली आहे हुतात्मा स्मारकमध्ये पाच वाजता, त्यासाठी उपस्थित राहावे असे सर्व पलूस शहर काँग्रेस आणि पलूस नगर परिषदेचे माजी पदाधिकारी, आपल्या गावातील सर्व संस्थांचे पदाधिकारी, काँग्रेस प्रेमी मंडळी यांच्या मार्फत करतो. धन्यवाद.
आणखी एक विनंती आहे.
जे अशुद्ध पाण्याचा आरोप होतोय त्या
हा सध्या जसं कुंडलला सुद्धा ज्या पद्धतीनं पाणी दिलं जाते की स्थिर स्थिर करून, त्रुटी वापरून, क्लोरिनेशन करून, त्याच पद्धतीनं हे पाणी आपण देणार आहे.
शुद्ध पाणी पुरवठा होणार आहे.
आपण आता जॅकवेलला कनेक्शन घेतलेलं आहे, त्याचा मिनिमम चार्जेस आपल्याला लागू होणार आहेत. आणि आपलं जर स्थिरीकरण टाकी आणि कुंडल प्रमाणात जर पाणी आपण देऊ शकत असेल तर पाणी लोकांना देऊन लोकांची जे काय हेळसांड येत होते ती थांबवण्याचा आपण प्रयत्न करणार आहे. आणि तीनच महिन्यात पूर्ण जलशुद्धीकरण केंद्र कार्यान्वित होऊन शुद्ध पाणी आपल्याला मिळणारच आहे. आणि सध्या जर अगदीच अडचण वाटली तर गाळून उकळून पाणी पिणं हे गरजेचं आहे.
महत्वाचं पलूसच्या दृष्टीनं हे फार मोठं काम झालेलं आहे आणि कुठलाही राजकीय दृष्टिकोन न स- ठेवता, समोर ठेवता पलूसमधील सर्व अ, राजकीय पक्षांनी राजकारण न करता त्या दिवशी कार्यक्रमासाठी उपस्थित राहावं अशी माझी विनंती, अशी मी विनंती करतो.
आजच्या ही पाणी पुरवठा, पिण्याचे पाणी पुरवठा जे आता आपण तेवीस तारखेला कार्यक्रम घेणार आहे, तर बाळासाहेबांनी एवढा प्रयत्न करून फंड उपलब्ध केला आणि गावाला आता पाण्याची, पिण्याच्या पाण्याची सुरुवात होणार आहे. तर ह्यामध्ये एक महत्त्वाचा विषय असा आहे, पिण्याचं पाणी सगळ्यालाच लागतं, पण पाणी आलंय का, येणार आहे का, हे स्त्रियांना फार गरजेचं असतं. आणि त्यांची जी सारखी रोजची एक वेळ झाली की पाणी आलंय का नाही बघा आणि पाणी नाही चार दिवस झाला, असा जो प्रश्न महिलांमध्ये उपस्थित असतो. तर खरी गरज आणि खरी काळजी असणाऱ्या महिला, तर प्रत्येक कुटुंबातल्या महिलांनी ह्या पाणी पुरवठा योजनेसाठी उपस्थित राहायचं आहे. हा पुरुषांचा पंचवीस टक्के जरी असला तर बायकांचा पंच्याहत्तर टक्के महिलांचा हा प्रश्न मिटणार आहे. तर कार्यकर्त्यांच्या, पक्षाच्या, इतर पक्षांच्या महिलांना सगळ्यांना आवाहन करतोय, काय आपले बचत गट असतील किंवा पलूसमधल्या असणाऱ्या महिला, या सगळ्यांनी ह्या कार्यक्रमाला उपस्थित राहावे. कारण असं की आपल्याला नक्की काय कळलं पाहिजे की तुम्ही त्या पाणी पुरवठा उद्घाटनाला उपस्थित राहाल, पुन्हा सभेला राहाल, त्यावेळेला तुम्हाला नक्की काय झालं, का पाणी आलं नाही हे महिलांना प्रत्यक्ष कळेल. आणि पुन्हा पाणी आपल्याला तर रेग्युलर येणार आहे आणि ते कशा पद्धतीचे येणार आहे, आम्ही पुरुषांना सांगून सुद्धा महिलांना एक कल्पना केली तर अतिशय त्या काळजीपूर्वक त्या पाण्याचा वापर करतील. त्यासाठी महिलांना मी सगळ्यांना आवाहन करतोय, आपल्या पलूस गावच्या सर्व महिलांनी ह्या पाणी पुरवठा उद्घाटनाला व सभेला उपस्थित राहावे ही विनंती.